प्रतोदपदी आमदार राजेश भैया राठोड. पुन्हा विधानसभा परिषद प्रतोदपदाची आमदार राजेश राठोड यांच्यावर जबाबदारी. काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य ज्ञान देणारा पक्ष असून अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, त्यागमूर्ती खासदार सोनियाजी गांधी, युवा लोकसभेचे विरोधी पक्षनेते, युवकाचे लाडके नेतृत्व राहुलजी गांधी, SU Venugopalji, Harshvardhanji Sapkal, Vijay Wadettiwar यांनी दिलेल्या जबाबदारीला मी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर फिरून बंजारा समाज कसा पक्षाकडे वळाला पाहिजे याचा प्रयत्न करेन. पक्षनेते आदरणीय अमित भैया देशमुख आणि माझ्यावर ही जबाबदारी दिलेली असून खऱ्या अर्थाने सामान्य कार्यकर्त्याला, बंजारा समाजातील मुलाला पुन्हा एकदा प्रतोदपद देऊन माझ्यावर पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे, हे केवळ एकनिष्ठतेमुळे शक्य झाले असून आईवडिलांच्या आशीर्वादाने त्यांनी दिलेला ज्ञानाचा वसा आणि अनुभव यातून काम करत राहील. अनेक वर्षापासून काम करत असताना NSUI Maharashtra Pradesh Congress committee, जिल्हा काँग्रेस कमिटी, युथ काँग्रेसचा सदस्य, निरीक्षक, समन्वयक असे एक न अनेक ठिकाणी काम करण्याची संधी पक्षाने दिली आणि त्या संधीचं सोनंही केलं. हे सर्व एकनिष्ठतेमुळे शक्य झाले असे प्रतिपादन माध्यमांशी बोलताना आमदार राजेश राठोड यांनी सांगितले. आगामी काळात मराठवाड्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करीन आणि न्याय देण्याचा प्रयत्न करून पुन्हा एकदा पक्षाने दिलेल्या जबाबदारीला प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न करेन. यावेळी गोल्डमॅन सुरेश भुरा पवार, डॉक्टर शेळके, जिल्हाध्यक्ष प्रकाश घुले, संचालक सचिन राठोड, स्वप्नील राठोड यांच्यासह अनेकांची उपस्थिती असून व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, ट्विटर या माध्यमातून आमदार राजेश भैया राठोड यांची प्रतोदपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या जात आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या प्रतोदपदी आपली फेरनिवड झाली आहे, याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. का सांगाल आपण याबद्दल?
सर्वप्रथम मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या त्यागमूर्ती आदरणीय खासदार सोनियाजी गांधी, युवकांचे प्रेरणास्रोत आणि आमचे मार्गदर्शक लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी साहेब, के. सी. वेणुगोपाल साहेब, रमेश चेन्नीथला साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळदादा, विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते सतेज बंटी पाटील या सर्व नेत्यांचे आणि काँग्रेस नेतृत्वाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद म्हणतो. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य तांड्यावरच्या वाडीवरच्या मुलाला प्रतोद सारखी अत्यंत महत्त्वाची आणि